रे, shivaji महाराजांच्या एकतीस बॉडीगार्डपैकी दहा बॉडीगार्ड Musalman होते. एवढं हसू येतं आहे यांच्यावरती. आणि त्याची नावं सुद्धा काय सांगणार आहे लोक, मदारी मेहतर, काझी हैदर, सिद्धी लाल, काय नाव आहे बघा. अरे तो कोण काझी हैदर? हा काझी हैदर कोण? काझी हैदर हा वकील होता आणि हा काझी हैदर शिवछत्रपतीच्या निधनानंतर औरंगजेबाला मिळाला. जी नोंद आहे अशी, हा shivaji महाराजांचा बॉडीगार्ड मदारी मेहतर हा मूळचा हिंदू मुलगा, खरं तर लहान मुलगा होता, वयाने हिंदू मुलगा होता. हा भंगी समाजातला मुलगा. आता तुम्ही म्हणाल भंगी म्हणजे काय भाऊ दळवी, तुम्ही भंगी म्हणाल नाही, तो भंगी काम बिचारा करायचा म्हणजे नक्की काय करायचा, तर ज्या हिंदू समाजाने औरंगजेबाला घाबरून औरंगजेबाला औरंगजेब सांगितलं की तुम्ही इस्लाम स्वीकारायचा, ते जे हिंदू समाज जो त्यांनी इस्लाम नाही स्वीकारला त्या हिंदू लोकांना भंगी कामं करायला लागायची. म्हणजे भंगी म्हणजे घाण कामं. म्हणजे काय, तर दिल्लीच्या आग्र्याच्या लाल किल्ला होता, त्या संडास म्हणजे शौच जायला जागा नव्हत्या, उघड्यावर केलं जायचं, एका ठिकाणी एका ठिकाणी केलं जायचं. आणि ते ते जे मळ आहे, ते घाण आहे, तीही हिंदू लोक टोपल्यात भरून डोक्यावर वाहून न्यायची. तीही लोक. मेहतर हा हे आडनाव नाही आहे, मेहतर ही जमात आहे. हा मदारी मेहतर वय वर्ष सतरा अठरा एकोणीस वर्षाचा मुलगा, हा shivaji महाराजांचा बॉडीगार्ड. छान आहे. सिद्धी हिलाल हा मूळचा विजापूरचा सरदार, अफजल खानासोबत shivaji महाराजांना पकडायला आलेला. पण shivaji महाराजांनी प्रतापगडाच्या अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला आणि हा शिवरायांना शरण आला. महाराज म्हणाले, करशील का रे नोकरी? हो. इमान इतमाद करशील? करशील. पण पुढे हाच हाच सिद्धी हिलाल मिर्झा राजा जयसिंगांचा, म्हणजे मिर्झा राजा जयसिंग जेव्हा आले शिवरायांना तह झाला, महाराजांना सगळं किल्ले द्यावे लागले. हा हराम हा पुन्हा गेला मोगलांकडे चाकरी करायला. shivaji महाराज आग्राहून सुखरूप सुटून आले. हा परत सोळाशे बहात्तरला परत आला. नोंद आहे अशी, मी म्हणत नाहीये, नोंद आहे अशी. सोळाशे बहात्तरला परत आला shivaji महाराजांकडे नोकरीला. हा आओ जाओ घर तुम्हारा वाला बॉडीगार्ड काय बघा ना.
मग तुम्ही म्हणाल मला की शिवरायांच्या सोबत Musalman होते की नव्हते? मी म्हणेन हो, होतेच होतेच नक्की. शिवाजी महाराजांच्या सैन्यात दौलत खान, इब्राहिम खान अशी काही चांगली लोक होती होती. पण हा पण फार महत्वाचा, लक्षात ठेवा. पण तुम्ही फार हुशार दिसता, तुमचा चेहरा फार छान आहे, पण कधी कधी तुम्ही मूर्खासारख्या गोष्टी करता. त्यातला पण महत्वाचा आहे. तर पण बघा, पण ही सर्व Musalman तेव्हा शिवरायांसोबत एकनिष्ठ होती, शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची एकनिष्ठ होती, भगव्या ध्वजाची एकनिष्ठ होती. शिवरायांनी ज्यांच्यावर जेव्हा एक एक प्रत्येकावर जबाबदारी दिली तर एकट्यावर जबाबदारी दिली नाहीये shivaji महाराजांनी त्यांना. महाराजांनी जबाबदारी जबाबदारी ही त्यांना प्रत्येकाला त्यांच्यासोबत आपला एक माणूस दिलाय. तुम्हाला सांगतो, shivaji महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात होते, अडकले होते तीन महिने. त्यावेळेला जिजाऊंनी नेताजी पालकरांना सांगितलं की नेताजी पालकरराव, नेताजीराव महाराजांना सोडवायला जा, shivaji महाराजांना अडकलेत. ते निघाले, त्यासोबत सिद्धी हिलाल निघाला, मै बी आता हूं, चल बाबा. नेताजी पालकर शूरवीर प्रति shivaji, त्यांनी सिद्धी जोहरला धडक दिली. सोबत सिद्धी हिलाल होता, सिद्धी हिलालचा मुलगा होता, वा वा सिद्धी वा म्हणून. नेताजींनी वेढा तोडण्याची शर्त केली. पण पुन्हा हा हा पण महत्वाचा आहे. पण सिद्धी हिलालचा मुलगा सिद्धी वावा हा जखमी जाऊन जखमी झाला. आपल्या मुलाला वाचवण्यासाठी तो सिद्धी हिलाल त्या मुलाला घेऊन त्या वेढा सोडून नेताजी पालकरांना एकटं सोडून निघून गेला परत. नेताजी पालकर एकटे पडले. नाहीतर त्याच वेळेला नेताजी पालकरांनी धडक देऊन तो वेढा फोडून छत्रपती shivaji महाराजांना सुखरूप बाहेर काढलं असतं. आणि कदाचित बाजीप्रभू देशपांडेसारखा एवढा मोठा हिरा त्या पावनखिंडीत, त्या घोडखिंडीत आपल्याला गमवावा लागला नसता. बरोबर? हा हा असे असा असा इतिहास का नाही सांगितला जात? बघा ना, हे सर्व ऐकत असताना मला सूर्याजी मालुसरांची, तानाजी मालुसरांची आठवण येते. shivaji महाराजांनी सांगितलं की ताना, सिंहगड घ्यायचा आहे, राज म्या घेतो गड, असं म्हणत त्यांनी गड घेतला. पण अचानक दुर्दैवानं त्यांच्यावर वर्मी घाव बसून ते कोसळले, मावळे पळत सुटले. सूर्याजी मालुसरेंनी आपला भाऊ पडलेला पाहून ते गेले, त्यांनी दोर कापला. मावळ्यांना म्हणाले, तुमचा बाप तिथे मरून पडलाय, तुम्ही पलटा का रे, मारा, लढा, नाहीतर महाराजांना तोंड काय दाखवणार तुम्ही.
बघा, भाऊ मेलेला असताना सूर्याजी मालुसरेने काय केलं आणि कुठे हा सिद्धी हिलाल काय करतोय? नेताजी पालकरांनी तो वेढा फोडून शिवछत्रपतींना सुखरूप बाहेर काढले असते, पण सिद्धी हिलाल शेर सलामत तो पगडी पचास पळून गेला. दुर्दैव आपलं. मग इस्लामप्रेमी शिवराय या नावाने व्याख्यान ठेवली जातात. एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिवशी हिरवे झेंडे फडकवले जातात. तुम्ही पाहिले फोटो पाहिले असेल तुम्ही लोकांनी. शिवराय सर्वधर्म मानायचे हे सिद्ध करण्यासाठीच हे हिरवे झेंडे सगळे पसरवले जातात. आणि आमचे काही मूर्ख लोक डोक्यावर हिरव्या टोप्या घालून त्या सहभागी होतात. अच्छा, नालायक माणसांमुळे हा हिंदू समाज आपला बदनाम होतोय. shivaji महाराज कसे सर्वधर्म समभावी होते हे सांगण्यासाठी हे सगळं करावं लागेल. अरे माझ्या राजाने कुठल्या धर्माचा अपमान नाही केला, हेच होय नाहीच केला. पण भले तरी देव कासेचे लंगोटे नाठाळाचे माटे हाणू काठी हे छत्र हे छत्रपती shivaji महाराजांनी तुकाराम महाराजांकडून शिकलेलं आहे. तुम्ही माझ्या मी तुमच्या मशिदींना हात लावणार नाही, पण तुम्ही माझ्या मंदिरांना हात लावलात तर ती मशिदी मी तोडल्याशिवाय राहणार नाही, हे shivaji महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. पण आम्ही असे शांत राहिलो तरी वाढत जाणार आहे, भयानक पद्धतीने वाढत जाणार आहे. मग विचार आला, शिवचरित्रातील शिवरायांचे हिंदुत्वाचे विचार दडवून दडपून हे असं सर्वधर्म समभाव पुढे पुढे नेण्यासाठी कुठलं नक्की राजकारण खेळलं जातंय? आहे तरी काय कुठलं राजकारण? तुम्हाला आता विचार पडला की काय बाबा, काय नक्की कसं काय एवढं सगळं घाणेरडं काय नक्की चाललंय? सांगतो. महाराष्ट्र, बंगाल आणि राजस्थान असे तीन प्रांत आहेत. या तीन प्रांताला फार मोठी परंपरा आहे क्रांतिकारांची, देशभक्तांची. पण आता बंगाल बघा, एक वेळ असा होता एकोणसत्तरच्या आधी की बंगालमध्ये फार मोठं क्रांतिकारी लोक होते, बॉम्ब बनवायला एक्सपर्ट होते. कुठे ती दिसतात का? तिकडे वाढले कोण? कम्युनिस्ट. आणि मग हीच लोक तिकडे जातात जे एन मध्ये, जंग लढेंगे जंग लढेंगे म्हणतात तीच लोक. कुठे आहे बंगालमधले क्रांतिकारी आता? मुश्किल. आता बघा ना, पंजाबमध्ये शीख धर्मीय आणि काही इतर इतर सरदार, बस एकमेकांनाच कापतात, एकमेकांनाच कापतात हे लोक.
एक वेळ अशी होती की गुरु गोविंद सिंग, गुरु तेग बहादूर अशी फार मोठी वीरांची परंपरा होती. पण पुन्हा आला पण पण आज तिथे शीख आणि इतर सरदार आपसात भांडत आहेत. पंजाब शांत झालाय. आता आता उरला एकच महाराष्ट्र. महाराष्ट्र काय आहे महाराष्ट्रात? काय आहे या महाराष्ट्रात जिचा अभिमान हे मराठी लोक बाळगतात? shivaji Maharaj आणि संभाजी महाराज हे दोन पिता पुत्र आमच्याकडे आहेत. याच्याशिवाय आमच्याकडे काही नाहीये. अभिमानास्पद आहेत या गोष्टी. या दोघांमुळे आम्ही आमचं महाराष्ट्र पण टिकले, आमचं हिंदू पण टिकले. ज्या दिवशी छत्रपतीच्या अंगावर सर्व धर्म समभावाची हिरवी शाल पांघरली जाईल तेव्हा महाराष्ट्र शांत होईल, मराठी माणूस शांत होईल. दुर्दैव आहे, आता तुमच्या हातात आहे. शंडासारखे हे ऐकत ऐकूनही शांत राहायचं की माळवांसारखं पेटून उठायचं हे तुम्ही ठरवायचं. आता विषय संपवायच्या आधी ते म्हणाल की दळवी हे सगळं सांगितलं पण shivaji महाराजांचं हिंदुत्व खरं आहे का? सांगतो ना, कारण की रायगडावर मशीद आहे असं सांगितलं जातं. मी गेले पंधरा वर्ष रायगडात फिरतोय, उन्हा पावसात कसाही फिरलो, बराच वेळा फिरलोय, मला कुठेही मशिदीचे अवशेष सापडले नाही. मग विषय असा होतो की shivaji महाराजांच्या समकालीन ग्रंथात लिहिलेलं असं काय आहे का shivaji महाराजांच्या हिंदुत्वाबद्दल? आहे, बरोबर बराच आहे. त्यातले काही फक्त काही उदाहरण तुम्हाला मी देतो इथे. दक्षिण दिग्विजय वेळेला तिरुवनपुलम तिरुवन्नमलईमध्ये एक पेरुमल म्हणून एक देव होता. त्या देवाच्या दोन मंदिराची नुकतीच मशिदी केली होत्या. महाराजांचा जेव्हा कळलं, महाराजांनी लगेच ताबडतोब हुकूम केला, पाडा त्या मशिदी, उभारा तिकडे मंदिर, गोशाळा बांधा तिथं. बांधून घेतलं महाराजांनी तिथं. तिथं महाराजांचं एकमेव नाव असलेलं तिकडे पाटी आहे, तो शिलालेख आहे की छत्रपती shivaji महाराजांनी निर्मिले म्हणून. सोळाशे सत्तावन्नला कल्याण भिवंडीच्या जेव्हा महाराजांनी पहिल्यांदा जिंकली त्यावेळेला shivaji महाराजांनी तिथल्या मुसलमानांच्या घरांना घरं जमीनदोस्त केली, काजी मौलवी यांना कैद केलं. असा उल्लेख स्वतः अफजल खानाने केलेला आहे shivaji महाराजांबद्दलचा. शिवभारतात उल्लेख आहे बघा, अध्याय क्रमांक अठरा मध्ये. मी काय माझ्या खिशातलं काय सांगत नाहीये, मी काय नाही, मी काय खेडेकर kokate फेकाटे नाहीये, मी काय बानगडे पाणलं अरे रे सर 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 झालं जर जर असं नाही सांगायला. जे आहे ते आहे, सत्य आहे. जे गुरुंनी सांगितलं ते आम्ही सांगणार तुम्हाला. ऐकायचं तुम्हीच, समजून घ्यायचं तुम्हीच, विचारही तुम्हीच करायचं आहे. गोव्याच्या वायुसरायने इतर धर्मियांच्या माणसांना, म्हणजे इतर धर्म कॅथलिक सोडून सर्व गोव्यातून हद्दपार केले होते. विषय काय तर कॅथलिक पंथ स्वीकारा अन्यथा मरा. राग ठेवून महाराजांनी गोव्याच्या शेजारी असलेल्या बारदेशवर स्वारी केली आणि तिथं असलेले चार पाद्री जे कॅथलिक धर्माचा प्रसार करत होते, धर्म स्वीकारा नाही तर मरा, त्यांना पकडलं महाराजांनी. महाराज म्हणाले एक काम करा, हिंदू धर्म स्वीकारा, मराठ्यांचा हिंदू धर्म स्वीकारा. नाही म्हणाले, चला जसाच तसे चला महाराजांच्या मुंडक्या, महाराजांच्या चार पाद्र्यांची मुंडक्या मारलं. नोंद आहे शिवकालीन पत्र संग्रह अकराशे शहाऐंशीच्या एकोणीसशे अकराशे शहाऐंशीच्या आसपास, हा त्यात आहे. औरंगजेबानं जेव्हा सोळाशे अडसष्ट एकोणसत्तरला हिंदूंवर जिजिया कर लादला, यावेळी ची परिस्थिती एका इंग्रज पत्रात खाली लिहिली की हिंदू मंदिरांची विध्वंस करण्याचा हुकूम औरंगजेबाने सोडला. एखाद्या हिंदूंचे जे घेतलेले का का कर्ज आहे ते बुडवून सोपा मार्ग म्हणजे काय, तर त्या हिंदूने मुसलमानांबद्दल काय वाईट साईड बोलला असं याची काजींकडे नोंद करायची. काजी लगेच त्याचा सुनता करतो, त्याला Musalman करून टाकतो, विषय संपला. नोंद आहे अशी. यावर शिवरायाने त्याला लिहिलंय कर्मपत्र, तुम्ही स्वतः वाचा औरंगजेबाला की तू हिंदूवर जिजिया कर लादतो आहेस. त्याच्यावर लिहिलं पत्र यदुनाथ सरकारांच्या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळेल, नक्की वाचा एकदा. शिवराय जर हिंदू धर्माभिमान नसते तर Musalman झालेल्या नेताजी पालकरांना त्यांनी पुन्हा विधीपूर्वक हिंदुस्थानात हिंदू धर्मात घेण्याची गरज होती कसं का? राहू दिलं असं की त्याला तसाच Musalman, काय फरक पडणार होता? आहा नाही, पण शिवरायाने ते केलं, जे गरजेचं होतं ते केलंच. शिवरायांचे दहा Musalman बॉडीगार्ड, हे बघा पुन्हा तुम्हाला माहित असेल मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्या मूर्खाने एक प्रश्न विचारतो वाटतो मी, जर <coughs> तुम्ही जर म्हणत असाल की ब्रिगेडच्या मतानुसार की शिवराय फार इस्लाम प्रेमी होते, तर मग शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळात एकही Musalman का नाही? मग ही हरामखोर लोक सुरू होतात, ब्रिगेडी लोक, की shivaji महाराजांचा अमुक अमुक त्या ब्राह्मणाने त्रास दिला, अमुक केलं तमुक केलं. एकदा असंच मी एकाशी बोलत होतो, ब्रिगेडी होता, तो म्हणाला की दादा तुम्ही समर्थ रामदास स्वामी नाही असं असं बोलता, पण ते समर्थ रामदास मी अमुक अमुक आहेत, ब्राह्मण आहे, अमुक आहे, तमुक आहे. म्हणजे असू दे की ब्राह्मण, पण सम shivaji महाराजांचे समकालीन होते ना, गुरु होते ना. नाही नाही पण त्यांची कधी भेट झाली नाही. म्हटलं ठीक आहे, म्हटलं एक काम कर, तू म्हणतो जय शिवराय, तो म्हणतो मी जय शिवराय म्हणतो. मग हा शिवराय हा शब्द कुठून आला रे? त्याला माहित होतं पण सांगणार नाही तो, ब्रिगेडी, अस्सल ब्रिगेडी. म्हणाला की हा तुकोबा राय म्हणून shivaji मा तुकोबा राय म्हणून तुकाराम महाराजांचा उल्लेख व्हायचा, तुम्हाला माहीत नाही का? म्हटलं माझा विषय शिवराय आहे बाबा, तुकाराम नाही आहे. मग परत म्हणाला की शिवा जिजामाता साहेब shivaji महाराजांना शिवबा म्हणायच्या. म्हटलं शिवबा सुद्धा, शिवराय हा शब्द पहिल्यांदा आला कुठं? तू म्हणतोस ना जे शिवराय, तो शब्द कुठे आहे? तो विषयाने मान्य केलं की होय, तो शब्द पहिल्यांदा रामदास स्वामींनी वापरलाय. म्हटलं मग रामदास स्वामी तुम्ही का शिव्या घालताय? त्यांचे शब्द तुम्ही वापरताय, शिव्या का घालताय? गप. आता याचे हे जे ब्रिगेडी लेखक आहेत त्यांचे पुस्तकं तुम्ही एकदा वाचा. त्याचं नाव काय ते काय फेकाटे काय काय हां कोकाटे, श्रीमंत श्रीमंत कोकाटे. आणि दुसरे कोणते? हेडेकर, हां खेडेकर, खेडे, अच्छा अच्छा, मला मी नाव विसरतो. हां, तर असो, तर हे विरोधी ब्रिगेडी लेखक जे लिहितात शिवरायांचा खून झाला वगैरे वगैरे, मला फार हसू होतं. खेडेकर लिहितात त्यांच्या पुस्तकात, म्हणजे बघा ही दोन मोठी लेखक, म्हणजे फार मोठी लेखक आहे, प्रतिभावंत ब्रिगेडची. हे खेडेकर लिहितात त्यांच्या पान क्रमांक एकशे तेहतीसच्या शिवचरित्रावरती की यांना दत्तो मोरोपंत पिंगळे यांनी रायगडावरती shivaji महाराजांना दाबून धरलं, त्यांचे पाय दाबले, त्यांचे नाक दाबले, उशी दाबली, काय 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 लिहितात. आता त्याच वेळेला म्हणजे ते म्हणतात की मोरोपंत अण्णा दत्तो हे गडावरती होते, असं ते लिहितात. काय फिल्म स्टाईल लिहितात. आता श्रीमंत कोकाटे काय लिहितात बघा, पान क्रमांक एकशे एकवीस वरती, कटाचा संशय येऊ नये म्हणून मोरोपंत आणि अण्णा दत्तो घटनास्थळापासून दूर होते. बघा हे दोन लेखक, पण एका एक एक काय म्हणतोय, एक काय म्हणतोय. कसं असतं कधी कधी काय असतं माहिती आहे, रात्री अकरा बाराला एक शनिवार रविवार जो असतो काहीतरी असं काय म्हणतात, शनिवार अकरा वाजता बारा वाजता काहीतरी लिहायला बसले तर तो मूड जरा वेगळा असतो, छान असतो. तर काय लिहितोय काय वाचतोय काय कळत नाही, त्यामुळे होत असतं कधी कधी. म्हणजे शनिवार रविवारचा तो लिहायचा मूड वेगळा असतो, तुम्हाला समजलं असेल मी काय म्हणतोय. हां, तर अशी बिनबुडाची पुस्तकं वाचली जातात, आपली मुलं वाचतात, हिंदू तरुण मुलाची पुस्तकं वाचतात, धर्माच्या आपल्या विरोधात उभं राहतात, गुढीपाडवा साजरा करू नका म्हणतात, अमुक करू नका म्हणतात, shivaji महाराजांबद्दल सर्वधर्म समभाव म्हणतात. माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, हिंदू म्हणून जगा, हिंदू म्हणून अभिमान बाळगा, आपल्या राजाने हिंदू स्वराज्य उभं केले हे लक्षात ठेवा. सर्वधर्म समभावाचे किडे आपल्या डोक्यात शिरणार नाही याची काळजी घ्या. महामंत्र आहे नवे शब्द साधा, जयाच्या स्मृतीने जळे म्लेंछ बाधा, नुरे देश अवघा जयाचे अभावी, shivaji जपू राष्ट्र मंत्र प्रभावी. जय शिवराय, जय महाराष्ट्र.